लोकसभा असो की विधानसभा, प्रत्येक पक्षाने किती जागा लढवाव्यात तर जेवढी आपली ताकद आहे तेवढ्या ताकदीचे उमेदवार निवडणूक लढण्यासाठी लागणारी रसद, प्रचारासाठी लागणारे कार्यकर्ते, इतर यंत्रणा अशा अनेक गोष्टी निवडणुकीच्या मैदानात उतरण्यासाठी गरजेच्या असतात. एखाद्याने म्हटलं म्हणजे निवडणूक लढली जात नाही हे तुम्हाला, मला आणि आपल्यापेक्षा राजकीय नेत्यांना चांगलंच माहिती असतं. साधं उदाहरण म्हणजे भाजपने विधानसभा निवडणुकीत 288 जागा लढवाव्यात असं विधान भाजपचे रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार नारायण राणे यांनी केलेलं. त्यानंतर त्यांचे मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या नेत्यांकडून प्रतिक्रिया येऊ लागल्या. ते साहजिकच होतं, पण खरंच भाजपने 288 जागा लढवण्याचा निर्णय घेतला तर त्यातल्या किती निवडून येऊ शकतात? गेल्या काही निवडणुकांचे भाजपच्या बाजूने असलेले अंदाज काय आहेत? स्वबळावर संपूर्ण निवडणूक लढवणं हे खरंच शक्य आहे का? हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय LagavBatti. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे सर्व महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. 2024चं भाजपचं गणित समजून घेण्यासाठी 2009, 14 आणि 19च्या निवडणुकीत भाजपच्या जागांचं गणित कसं होतं हे समजून घ्यावं लागेल. 2009ची विधानसभा निवडणूक शिवसेना आणि भाजपने एकत्र लढवली होती. भाजपने फक्त 119 जागा आणि शिवसेनेने तब्बल 169 जागा विधानसभा निवडणूक लढवली होती. याचा निकाल काय लागला तर भाजपचे 46 आणि शिवसेनेचे 45 जागांवर विजयी झाले. 2014 मध्ये प्रत्येक पक्ष वेगवेगळे लढले. भाजपने आपापल्या अनुकूल असलेल्या तब्बल 260 जागांवर उमेदवार दिले आणि शिवसेनेनेही 282 जागांवर उमेदवार दिले. निकाल काय लागला तर भाजपचे 122, शिवसेनेचे 63 आमदार निवडून आले. आता 2019च्या विधानसभेचं गणित पाहिलं तर काय समजून येईल की भाजपने 164 आणि शिवसेनेने 124 जागा लढवल्या. त्यातल्या भाजपने जिंकल्या 105 आणि शिवसेनेने जिंकल्या 56 जागा. 2014 असो की 19 असो, या दोन्ही वेळी जितक्या जास्त जागा तितक्या जागांवर विजय, तर जितक्या कमी जागा तितक्या कमी जागांवर विजय. या दोन्ही वेळी मोदी लाट होती हेही विसरून चालणार नाही. आता कट टू कट 2024च्या विधानसभेची पूर्वतयारी भाजपने या विधानसभा निवडणुकीत पूर्णच्या पूर्ण जागांवर निवडणूक लढवली तर काय होऊ शकतं हे पाहण्यासाठी आपल्याला लोकसभा निवडणुकीचा आधार घ्यावा लागेल. भाजपने यंदाच्या लोकसभेत 28 उमेदवार मैदानात उतरवले होते, त्यातले 9 विजयी झाले, तो भाग वेगळा. पण या 28 लोकसभा मतदारसंघात मोडणाऱ्या तब्बल 168 विधानसभा मतदारसंघात आपली ताकद किती आहे याचा अंदाज भाजपने घेतल्याचं दिसते. आता 28 लोकसभा मतदारसंघातील 168 विधानसभा मतदारसंघांपैकी भाजपच्या उमेदवारांना किती विधानसभेतून लीड मिळालंय तर त्याचं उत्तर आहे फक्त 79. म्हणजेच 168 पैकी सध्याच्या घडीला भाजपकडे 79 मतदारसंघ आहेत जिथे प्रतिस्पर्धींपेक्षा भाजपच्या उमेदवारांना जास्त मतदान झालंय. एक बोनस पॉइंट असा सांगते की भाजपने ज्या 28 लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवली म्हणजेच 168 विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवली, त्या 168 पैकी भाजपचे किती आमदार असतील तर त्याचं उत्तर म्हणजे 63 आमदार.
म्हणजे भाजपच्या 63 आमदारांपैकी स्वतःच्या उमेदवारासाठी लोकसभेत काम केलं असेल, पण त्यातल्या फक्त 37 आमदारांच्या मतदारसंघातून भाजपच्या उमेदवारांना लोकसभेत लीड मिळालंय. आता विषय निघालाय म्हणून भाजपच्या उमेदवारांना ज्या 79 मतदारसंघातून लीड मिळालंय तिथं कोणत्या पक्षाचे किती आमदार आहेत तेही पहा. भाजपचे 37, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे 13, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 11, काँग्रेसचे 6, बहुजन विकास आघाडीचे 3, अपक्ष 3, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे 2, uddhav thackeray ंच्या शिवसेनेचे 1 आणि इतर 3 आहेत. आता व्हिडिओचा दुसरा भाग म्हणजे भाजपचे लोकसभेत जिंकून आलेल्या 9 लोकसभा मतदारसंघात येणारे 54 विधानसभा मतदारसंघ, म्हणजे 54 विधानसभा मतदारसंघांपैकी 42 विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या उमेदवारांना लीड मिळाले. त्यातले स्वतः भाजपचे 22, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे 10, काँग्रेसचे 7, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 5, बहुजन विकास आघाडीचे 3, अपक्ष 1, ठाकरेंच्या शिवसेनेचे 3, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे 2 आणि इतर 1 असे आमदार आहेत. यातून मला इतकंच सांगायचंय की भाजपच्या उमेदवारांच्या विजयात एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचाही काही प्रमाणात वाटा आहे. त्यात भाजपच्या 26 आमदारांना लोकसभेत आपल्याच उमेदवारांना लीड मिळवून देण्यात अपयश आलंय. यंदा महाविकास आघाडीला मिळत असलेली सहानुभूती, विरोधकांनी संविधान बचावचा दिलेला नारा, महागाई असे अनेक मुद्दे भाजपच्या विरोधात बोलण्यासाठी विरोधकांकडे आहेत. त्यात भाजपने स्वबळावर निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला तर महायुतीमध्येच फूट पडण्याची शक्यता असू शकते. मुळात एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी हे दोन पक्ष एकत्र येण्याचं कारण आहे भाजप. त्यामुळे महायुतीतून भाजपने बाहेर जाण्याचा निर्णय घेतला तर इतर दोन पक्षही स्वतंत्र निवडणूक लढण्याचा प्रयत्न करतील. परिणामी महायुतीमधील मतं विभागली जातील. यंदाच्या लोकसभेत काँग्रेस विरुद्ध भाजप असा सामना एकूण 15 जागांवर झाला होता. त्यातल्या फक्त 4 जागांवर भाजपला विजय मिळवता आलाय, तर किमान 11 जागांवर भाजप विरोधात काँग्रेसच्या उमेदवारांनी विजय मिळवलाय. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की यंदाच्या विधानसभेतही भाजप विरुद्ध काँग्रेस असा अनेक जागांवर सामना होऊ शकतो. जर लोकसभेचा कौल तसाच राहिला तर यंदाच्या विधानसभेत भाजपला मोठा फटका बसू शकतो. आता विधानसभेत काँग्रेस विरुद्ध भाजप अशा सामन्यांचा निकाल पाहायचा झाला तर आपल्याला 2019चं उदाहरण पाहावं लागेल. 68 जागांवर भाजप विरुद्ध काँग्रेस असा सामना झाला होता. त्यातल्या 17 जागांवर काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले, तर तब्बल 51 जागांवर भाजपच्या उमेदवारांनी विजय मिळवला. म्हणजेच यंदाच्या विधानसभेतही भाजप विरुद्ध काँग्रेस असा सर्वाधिक जागांवर सामना होऊ शकतो असं म्हणायला हरकत नाही. लोकसभा निवडणुकीत झालेल्या मोठ्या पराभवातून भाजपने अनेक गोष्टींचा बोध घेतला असेलच, अनेक गोष्टींमध्ये बदल केलेला असेलच, पण त्या बदललेल्या गोष्टींच्या आधारावर 288 जागांवर स्वबळावर निवडणूक लढणं हे कितपत योग्य असू शकतो हे भाजपच्या नेत्यांनाच माहिती. आता स्वबळाचा विषय निघालाय म्हणून 2014 मध्ये भाजपने स्वबळावर लढलेल्या विधानसभा निवडणुकीचा आढावा घेणंही खूप महत्त्वाचं आहे. 2014ची लोकसभा निवडणूक, या निवडणुकीत भाजप आणि शिवसेना एकत्र लढले.
भाजपने 24 जागा लढवल्या, 23 जिंकल्या. शिवसेनेने 20 जागा लढवल्या, त्यातल्या 18 जिंकल्या. त्यानंतर लागली 2014ची विधानसभा निवडणूक. लोकसभेत चांगलं यश मिळालंय, देशभरात आपल्या पक्षाची क्रेज आहे, त्यामुळे विधानसभेत कॉम्प्रोमाइज करायचं नाही असं त्यावेळचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष devendra phadanvis, प्रमुख नेते गोपीनाथ मुंडे यांनी ठरवलं. युतीमध्ये लढायचं असेल तर भाजपने जास्त जागा लढवायच्या किंवा 50-50 जागा लढवायच्या, यावर भाजप नेते ठाम होते. महायुतीमध्ये एकट्या भाजपला 120 जागांवर यश मिळेल असा विश्वासही देवेंद्र फडणवीसांना होता. पण भाजपच्या म्हणण्यानुसार शिवसेनेचे नेते जाण्यास तयार नव्हते. शेवटी वेगवेगळी निवडणूक लढवण्याचा निर्णय दोन्ही पक्षांनी घेतला. भाजपने आपापल्या अनुकूल असलेल्या तब्बल 260 जागांवर उमेदवार दिले. शिवसेनेनेही 282 जागांवर उमेदवार दिले. त्यावेळची मोदी लाट भाजपसाठी मोठी फायद्याची ठरली. 2014मध्ये 260 उमेदवारांपैकी भाजपचे तब्बल 122 जण निवडून आले होते. हा आकडा तसा मोठा होता, पण भाजपच्या नेत्यांना दुःख या गोष्टीचं होतं की स्वबळावर सत्ता स्थापन करता येत नव्हती. सत्ता स्थापनेसाठी अनेक वाटाघाटी झाल्या. लोकसभेत चांगलं यश मिळालंय, देशभरात आपल्या पक्षाची क्रेज आहे, त्यामुळे विधानसभेत कॉम्प्रोमाइज करायचं नाही असं त्यावेळचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष devendra phadanvis, प्रमुख नेते गोपीनाथ मुंडे यांनी ठरवलं. युतीमध्ये लढायचं असेल तर भाजपने जास्त जागा लढवायच्या किंवा 50-50 जागा लढवायच्या, यावर भाजप नेते ठाम होते. महायुतीमध्ये एकट्या भाजपला 120 जागांवर यश मिळेल असा विश्वासही देवेंद्र फडणवीसांना होता. पण भाजपच्या म्हणण्यानुसार शिवसेनेचे नेते जाण्यास तयार नव्हते. शेवटी वेगवेगळी निवडणूक लढवण्याचा निर्णय दोन्ही पक्षांनी घेतला. भाजपने आपापल्या अनुकूल असलेल्या तब्बल 260 जागांवर उमेदवार दिले. शिवसेनेनेही 282 जागांवर उमेदवार दिले. त्यावेळची मोदी लाट भाजपसाठी मोठी फायद्याची ठरली. 2014मध्ये 260 उमेदवारांपैकी भाजपचे तब्बल 122 जण निवडून आले होते. हा आकडा तसा मोठा होता, पण भाजपच्या नेत्यांना दुःख या गोष्टीचं होतं की स्वबळावर सत्ता स्थापन करता येत नव्हती. सत्ता स्थापनेसाठी अनेक वाटाघाटी झाल्या. devendra phadanvis मुख्यमंत्री झाले. भाजपसोबत आधी राष्ट्रवादी गेली, नंतर शिवसेनेने भाजपला अधिकृत पाठिंबा दिला. बाकी तुम्हाला काय वाटतं, भाजपने मित्र पक्षांना दूर करून स्वबळाचा नारा यंदाच्या विधानसभेत देतील का? जरी महायुती म्हणून तिन्ही पक्ष एकत्र लढले तर जागा वाटपांचा फॉर्म्युला काय असू शकतो हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या लगावबत्तीला आत्ताच सबस्क्राईब करा.